सर, काय सांगाल, सध्याची जी राजकीय परिस्थिती चालली आहे मावळ तालुक्यामध्ये, निवडणुकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पैशाचं महत्त्व वाढत चाललंय असं दिसतंय. रोज पैसे पकडले जात आहेत आणि या सर्वांमध्ये कुठेतरी ग्रामीण भाग हा मागे पडत चाललाय. शहरी भागातून विशेष करून जी ठराविक आडनावाची मंडळी आहेत, अशा मंडळींचं पैसे वाटण्यापासून ते राजकीय उमेदवाऱ्या मिळवण्यापर्यंत सगळीकडेच वरचष्मा दिसतोय. ग्रामीण भाग मागे पडत चाललाय. तुम्हाला विचारण्याचं कारण एकच की ग्रामीण भागाचं कायम तुम्ही प्रतिनिधित्व करता आणि ग्रामीणचा चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. याबाबत तुम्हाला काय वाटतं, ग्रामीण भाग किंवा त्याचं फ्युचर यानंतर कसं असेल?
नाही, आत्ता सध्या परिस्थितीमध्ये ग्रामीण आणि शहरी हा मुद्दा आता गौण आहे, याला आपण जास्त स्पर्श करू नये कुणी. आजच्या परिस्थितीमध्ये गरीब आणि श्रीमंत ह्या गोष्टीवर आपण चर्चा करूया, पण आज नको आहे. मला जे काय बोलायचं आहे ते उद्याच्या जाहीर सभेमध्ये चार वाजता जाहीर सभा कामशेतमध्ये आहे. त्या जाहीर सभेमध्ये सत्तावीस आणि चार ह्या दोन तारखा रद्द झाल्या आणि काही गोष्टीवरती भाष्य करायचे, परंतु उद्या चार वाजता मी बोलणार आहे.
पण यापूर्वी तुम्ही सत्तावीस तारखेला कार्यक्रम घेणार होतात, चार तारखेलाही कार्यक्रम घेणार होतात. सगळ्यांना उत्सुकता लागून राहिलेली होती की नेवाळे साहेब नेमकी काय भूमिका घेणार आहेत. म्हणजे दोन वेळा काय होणार आहे हे नेमकं काय समजू शकलं नाही आणि आता उद्या नेमके तुम्ही काय करणार आहात, हा सस्पेन्स का ठेवताय, तुम्हाला काय सांगायचं याच्यात?
ह्या सस्पेन्स ठेवण्यापेक्षा काही अडचणी होत्या, काही विषय होते, काही चर्चा चालू होत्या, त्या संदर्भातल्या चर्चा पूर्ण झाल्या असं म्हणता येईल आणि त्याच्यावरती उद्या मी भाष्य करणार आहे. परंतु समाज हिताचं, राजकारणाचं किंवा माझ्या बाबतीतलं छोट्या मोठ्या अडचणीच्या बाबतीत या सर्ववरती भाष्य उद्या होईल आणि अचूक होईल आणि तालुक्याच्या हिताचे असेल, म्हणून आज मी बोलण्यापेक्षा उद्या चार वाजता त्या ठिकाणी बोलेल.
तर तुम्हाला असं नाही वाटत का की उद्या तुम्ही जी काही भूमिका घेणार आहात ती भूमिका घ्यायला खूप वेळ लागलेला आहे किंवा खूप लेट निर्णय घेताय, कारण सगळ्या निवडणुकीची धामधुमी आहे, मतदानाचे दिवस जवळ येत आहेत आणि आपल्या निर्णयाला खूप उशीर होतोय, तुमच्या कार्यकर्त्यांना त्याची उत्सुकता होती, तर तुम्ही वेळ लावलाय असं नाही वाटत आहे का?
राजकारण हा विषय वेगळा आहे, माझ्या बाबतीतला विषय वेगळा आहे. तो राजकारण निवडणूक म्हणून विषय नाही आहे.
म्हणून त्यासाठी आता आता जरी काही सांगितलं तरी उद्या समाजासमोर सांगणार आहे, तर आता त्याचा सारांश जर आपण बाहेर पाडला तर त्याला अर्थ राहणार नाही. म्हणून आता ह्या विषयावरती आता जास्त बोलणं उचित होणार नाही. उद्या चार वाजता आपण ती भाषा का उशीर झाला, का ही अडचणी निर्माण झाल्या, का थांबवल्या सभा, ह्या सगळ्यावरती उद्या निश्चितपणे मी चर्चा करेन.
तुम्ही आता सस्पेन्स अजूनही कायम ठेवताय. दोन वेळा यापूर्वी कार्यक्रम रद्द झाले, उद्याचाही कार्यक्रम आहे असं तुम्ही म्हणताय. अजितदादांच्या सोबत तुमची बोलणी चालू होती, मग आता ती बोलणी अयशस्वी झाली आणि शरद पवारांनी त्यासाठी तुम्हाला काही महत्वाची मदत केली का, किंवा शरद पवार या सगळ्या गोष्टीमध्ये तुमच्यासाठी मदतीला धावून आलेत का, काय सांगाल?
नाही, पवार साहेब किंवा अजितदादा ह्या विषयावरती आता मी काहीच बोलणार नाही, परंतु सस्पेन्शन हा शब्द आता थोडासा उद्या चोवीस तास राहिले फक्त, पण त्यावेळेला आपण जाहीरपणे सांगूच ना सस्पेन्शन काय काय होता, काय राहिलं, मी का बोललो नाही, याच्या बाबतीत मी स्पष्टपणे मन मत मांडणार. पण मी स्पष्टपणेच बोलणार आहे, कारण तिथं आहे ना स्वतःचं जळ जसं जळतं त्यालाच कळतं, त्यामुळे ते स्पष्ट बोलण्याची भूमिका माझी उद्या राहील आणि ती लोकांना मान्य होईल. आणि तालुक्याच्या परिस्थितीवरती आजची परिस्थिती तालुक्याची पूर्णपणे बिघडलेली आहे. लहान लहान तरुण असतील ज्यांना मतदानाचा अधिकार नाही ते सुद्धा कुठल्या शब्दांनी चर्चा करतात, कुठल्या वातावरणात राहतात. हा भविष्य काळामध्ये तालुका काय असेल ह्या सगळ्या गोष्टीवर उद्या चर्चा करणार आहे. म्हणून उद्या माझी विनंती तुम्हाला पण की उद्या चार साडेचारला तुम्ही सगळेजण या, त्या ठिकाणी कामशेडमध्ये आपण व्यवस्थित बोलू आणि तालुक्याच्या हितात असेल असं मला विश्वास आहे.
मागील काही वर्षामध्ये बाळासाहेब नेवाळे यांची नागरिकांमध्ये, मावळ तालुक्यातील नागरिकांमध्ये लोकप्रियता फार होती. त्याच लोकप्रियतेच्या अनुषंगाने मी विचारतो तुम्हाला की आज ऐन निवडणुकीच्या वेळी त्या वेळेस तुमचं जे लोकप्रियता आहे, लोक तुमच्याकडे लक्ष ठेवून आहेत तुमच्या निर्णयाकडे, काय म्हणता तुम्ही याच्यावर?
अनेक वर्षे मी तालुक्यामध्ये काम केलं, लोकांच्या सुखादुखात गेलो, अनेक कार्यकर्त्यांना मदत केल्या, कार्यकर्त्यांना राजकीय असेल, नोकरी महोत्सव असेल, धार्मिक कार्यक्रम असेल, महिला बचत गट असेल, त्यामुळे लोकांची जोडणी माझी चांगली झाली आणि लोकांचा टोनिंग किंवा लोकांचा संपर्क हा चांगला ठेवला होता, त्याच्यामुळे लोकप्रियता ही त्यामुळे राहिली होती. परंतु मधल्या काळामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या त्यावरती मी चार वर्षे पाच वर्षे एकही शब्द कुठेही भ्रशब्द वापरला नाही. पण ह्या सगळ्या गोष्टीवर बोलायचं ते पहिल्यांदा आपण बेडेला सभा घेतली, त्याच्यानंतर सत्तावीसला घ्यायचं होतो आणि सत्तावीसची रद्द झाली, त्याच्यानंतर चारला घ्यायचं घ्यायचं होतं, चारची पण रद्द झाली काही कारणास्तव. या सगळ्या गोष्टीवरती व्यवस्थितरित्या भाष्य मी उद्या चार वाजता करणार आहे कामशेतला. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी सर्वांनी तालुक्यातल्या पूर्ण सुज्ञ नागरिकांनी माझी विनंती आहे की आपण उद्याच्या कार्यक्रमामध्ये कामशेतला यावं आणि तालुक्याच्या हिताचे प्रश्न काही मांडणार आहे ते प्रश्न आपण व्यवस्थितरित्या ऐकावं.
असं म्हटलं जातं आहे की भेगडे लॉन्सला झालेल्या तुमच्या सभेमध्ये म, लोकांचा चांगला प्रतिसाद होता आणि त्या प्रतिसाद असताना असा अंदाज वर्तवला जातो आहे की नेवाळे जोपर्यंत निर्णय घेत नाही तोपर्यंत निवडणुकीवरती काही फरक पडू शकतो का याच्यावरती?
नाही, काही लोक शा समजून घेणारे खूप आहे तालुक्यात. सगळीच लोक अशी नाही आहेत की पैसे घेतात किंवा कोणाला दबतात असं नाही आहे. काही लोकचं यांना कोणाचं घेणं नाही, पण तो एक विचारावर काम करतो, जीवन जगतो, कोणाच्या पुढाऱ्याची त्यांना गरज नसते. असा एक वर्ग आहे. तो वर्ग म्हणतो शेवटी चांगला कोण आहे आणि चांगलं काय तालुक्यात घडणार आहे याच्यावरती अवलंबून आहे.
हम्म.
त्याच्याकडे माझ्याकडे सुद्धा त्या दृष्टीने पाहत असतील किंवा पाहतात ते निश्चितपणे माझ्या निर्णयाचा त्यांच्यावरती परिणाम होऊ शकतो अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
नाही, पण तुमच्या बॅनरचं शीर्षक आहे आता तालुक्यामध्ये की दडपशाहीच्या विरुद्ध तुम्ही
त्या दृष्टीने पाहत असतील किंवा पाहतात ते निश्चितपणे माझ्या निर्णयाचा त्यांच्यावरती परिणाम होऊ शकतो अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
नाही, पण तुमच्या बॅनरचं शीर्षक आहे आता तालुक्यामध्ये की दडपशाहीच्या विरुद्ध तुम्ही सभा घेणार आहात. काय नेमकी दडपशाही आहे ती तरी आज आजच्या पुरतं सांगा, म्हणजे चोवीस तासात दडपशाही उलगडून जाईल सगळी आणि नंतर तुम्हाला सविस्तर बोलता येईल.
दड दडपशाही हा मुद्दा माझ्यासाठी पुढे आलेला मुद्दा आहे. असंख्य कार्यकर्त्यांच्या बाबतीतला घडलेला मुद्दा आहे आणि त्याचं विश्लेषण उद्या होईलच ना.
पण राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विरोधी हे विधान परिषदेतील प्रमुख नेते प्रवीण दरेकर यांनी विनंती करून सुद्धा बाळासाहेब नेवाळे का ऐकले नाही? कारण ही बाकीची सगळी जी मंडळी आहे ती आता सत्ता सत्तेच्या बाहेरची आहे, शरद पवार वगैरे, परंतु त्यांनी सुद्धा सांगून काय असं घडलं की तुम्हाला देवेंद्र फडणवीसांचा सुद्धा शब्द डावलायला लागला आणि तुम्ही वेगळाच निर्णय घेणार आहात?
नाही, त्यांचा डावलण्याचा प्रश्न आला नाहीये, त्यांचा मी डावलना वगैरे प्रश्न हा काय नाहीये. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये तालुक्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये अनेक जणांनी राजीनामा दिले भा भारतीय जनता पार्टीचे. त्या दृष्टीने ही परिस्थिती योग्य नाही म्हणून मी पण कुठं अडकाय नको म्हणून तो राजीनामा दिला. म्हणून या सगळ्या गोष्टीवरती उद्या आपण बोलणारच आहे.
तर भारत
चंद्रकांत पाटलांशी सुद्धा तुमचं खूप चांगल्या पद्धतीत जमत होतं. म्हणजे आमच्या माहितीनुसार राष्ट्रवादीमध्ये तुमचे जेवढे खटके उडत होते तेवढे भाजपमध्ये उडत नव्हते, पण तरी सुद्धा तुम्ही इकडं सगळं व्यवस्थित आलबेल असताना म्हणजे तुमच्या दृष्टिकोनातून मग हे सगळं स्थानिक पातळीवरती तुम्ही हा निर्णय घेत आहात का राज्य पातळीवरनच तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीमध्ये ही मंडळी मदत करत नाहीयेत भाजपची? काय काय सांगता येईल?
माझा उद्याचा विषय भारतीय जनता पार्टीचा नाही किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, बावनकुळे असतील, प्रवीणजी दरेकर असतील, चंद्रकांत पाटील असतील, ह्यांच्या कुणाबद्दल विषय नाही.
हम्म, बरं.
म्हणून माझ्या काय गोष्टी आहेत त्या उद्या मी एकदम व्यवस्थित मांडेल आणि ते तालुक्याला अपील होतील. त्याच्यामुळे निश्चितपणे एक सुज्ञ वर्ग आहे, त्यांना त्या मताशी माझे ते सहमत राहते असं माझा विश्वास आहे. आणि भविष्यकाळामध्ये वाईट काही घडू नये यासाठी काही गोष्टी चांगल्या लोकांपर्यंत जाव्यात यासाठी उद्याची सभा आहे.
या सगळ्या तुमच्या घटनेच्या संदर्भामध्ये अजितदादांबरोबर चांगल्या प्रकारे तुमच्या मीटिंग झाल्या होत्या भरपूर, तरी सुद्धा काय आउटपुट निघालं नाही असं तुम्हाला वाटतंय का?
त्याच बाबतीत उद्या बोलणार आहे. शंभर टक्के व्यवस्थित तुम्हाला पटेल, आवडेल किंवा जी खरी काय कंडिशन झाली किंवा खरी काय गोष्टी घडल्या त्या बाबतीत उद्या मी चर्चा करणार आहे.
बाळासाहेब नेवाळे उद्या शरद पवारांची तुतारी हाती घेतील अशी एक तालुक्यामध्ये संपूर्ण चर्चा आहे, काय त्याबद्दल तुम्ही आता काय सांगाल?
चर्च चर्चा नेहमी असते.
फायनल फिक्स झालंय का त्यातही अजून सस्पेन्स आहे? <laughs> हा.
आज तर त्याच्यावर काही बोलणार नाही, पण उद्या थोडक्यात दोन शब्द बोलणार मी त्याच्यावर.
मग तुम्ही काल बे भेगडे लॉन्सला जे सभा घेतली होती त्या सभेनुसार मी आम्हाला असं समजतं आहे की तुम्ही अपक्ष उमेदवार बापू भेगडे यांना पाठिंबा दर्शवताय अशी चर्चा आहे तालुक्यामध्ये.
हा तो आता विषय उद्या होईनच ना काहीतरी.
हं.
उद्या आपण काय गोष्टीच्या सत्तावीसच्या थांबवल्या होत्या, चर्चा थांबवल्या होत्या, उद्याची जी सभा आहे निर्णय राहील ना, त्यावर जे काही करायचं ते निर्णय करू ना उद्या. तोपर्यंत तुम्ही थोडं शांत व्हा ना. माझी विनंती आहे, हे लोकांपर्यंत पोहोचवा. लोकांनाही सर्व जनतेला तालुक्यातल्या विनंती आहे की आपण त्या सभेला यावं, म्हणजे एकत्रितरित्या चांगला निर्णय तालुक्यामध्ये घेता येईल आपल्याला. आणि चांगलं कशाला म्हणतात आणि वाईट कशाला म्हणतात याच्यावर लोकांनी काळजीपूर्वक लक्ष द्यावं, हीच लोक जनतेला तालुक्याची विनंती माझी.
म्हणजे मग आता तुम्ही सपोर्टेड काय असेल आपली भूमिका, बापूसाहेब भेगडे की सुनील शेळके? मतदारांनी किंवा तुमच्या कार्यकर्त्यांनी काय समजायचं? अजूनही लोकांचे तुम्हाला फोन येत असतील, आम्हालाही फोन येत आहेत की नेमकं काय बाबा साहेबांची भूमिका आहे किंवा काय, थोडंसं काहीतरी कळू दे.
उद्या त्या
हा.
उद्या त्या बाबतीत मी निर्णय नक्की केला. आता ऐका, बऱ्यापैकी तालुक्यातल्या लोकांना सुद्धा समजतं कुणी अडाणी नाही या जगामध्ये, परंतु ज्या काही गोष्टी चांगल्या पद्धतीने होणं आवश्यक आहे तालुक्यामध्ये, त्यासाठी उद्या ते मतं मांडणार आहे मी, आणि त्यासाठी तालुक्यातल्या जनते त्या मीटिंगमध्ये सभेमध्ये यावं अशा प्रकारची माझी विनंती.
ओके.